लक्ष्मी निवास या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं बघायला मिळतं आहे की भावनाला आता सिद्धूबद्दल फार वाईट वाटत असतंय आणि म्हणून ती गाडेपाटलांना फोन लावते आणि त्यांना म्हणते की अहो मिस्टर गाडेपाटील, तुम्ही हे काय केलं? मी फक्त त्याला समज द्यायला सांगितली होती, तुम्ही तर त्याला फार ठोकले, फार लंगडत होता तो आणि त्याला खूप त्रास होत होता चालताना. आणि हे ऐकून सिद्धूला खूप भारी वाटत आहे. सिद्धू विचार करतो की ह्या भावनाला माझी किती दया येते आणि हिला माझ्याबद्दल किती काळजी वाटत आहे. ह्यातच सिद्धू खुश झालेला आहे. आणि भावनालासुद्धा सिद्धूबद्दल वाईट वाटतंय, भावनासुद्धा सिद्धूचा विचार करते, हे सुद्धा खूप पॉझिटिव्ह आहे. भावना हळूहळू सिद्धूच्या प्रेमात पडताना आपल्याला पाहायला मिळणार आहे. इकडं विश्वाची फार विचित्र अवस्था झालेली असते. विश्वा अजून घरी आलेला नाही म्हणून त्याची आई त्याची वाट बघत गेटपाशी आलेली असते. तर सिद्धू तिथे बेशुद्ध होऊन पडलेला तिला पाहायला मिळतो. ती खूप घाबरते, धावत पळत येते आणि त्याला आवाज देते, परंतु विश्वा उठण्याच्या मनस्थितीमध्ये नसतो. त्यानंतर आईने विश्वासाठी एक खतरनाक निर्णय घेतलेला आहे. आता ती विश्वाला घरात घेऊन जाते आणि बाबांना जाऊन सगळं त्याचं सत्य सांगते. काय आता विश्वा सुधारणार का हे पाहणं खूप रंजक ठरेल.